शेतात राबताना शेतकऱ्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यात वन्य प्राण्यांचा त्रासही आलाच. दुसरीकडे वीज, पाणी यांसारखी आव्हानं देखील आहेतच. यावर मात करण्याचा प्रयत्न केलाय शेतकऱ्याच्या मुलीनं बनवलेल्या शिवकाठीनं. पाहूया काय आहे ही शिवकाठी.
ही आहे जालना जिल्ह्याच्या घनसावंगी तालुक्यातील शिंदे वडगाव इथली अल्पभूधारक शेतकऱ्याची मुलगी दीपाली भुतेकर. शेतीत काम करताना शेतकऱ्यांना अनेक समस्या भेडसावतात. आपल्या वडिलांना शेतीकामात येणाऱ्या समस्या पाहून दीपालीनं शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी पस्तीस प्रकारे उपयोगात येणारी बहुउपयोगी शिवकाठी बनवली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत असताना दीपालीनं इयत्ता सहावीपासूनच विज्ञान प्रदर्शनात शिक्षकांच्या मदतीनं काहीतरी नवीन करण्याचा संकल्प केला. विज्ञान आणि प्रयोगाची गोडी तिला तेव्हापासूनच लागली. संगणकाच्या साथीनं तिनं या बहुउपयोगी काठीमध्ये परिवर्तन केलेलं आहे. प्लास्टिक पाईपपासून बनवलेल्या या काठीत बॅटरीचे सेल आणि व्हायब्रेशन बसवलंय. या काठीमुळे रात्री अपरात्री फिरणाऱ्या शेतकऱ्यांना साप आणि विंचूसारख्या सरपटणाऱ्या प्राण्यांसह वन्य प्राण्यांपासून संरक्षण होणार आहे. ही काठी जमिनीवर टेकवली की व्हायब्रेशन म्हणजेच कंपन निर्माण होतं. त्यामुळे आठ ते दहा फुटावरील सरपटणारे प्राणी देखील पळून जातात. वन्य प्राण्यांपासून संरक्षणासाठी या काठीत चाकू देखील आहे. वीज मोटार सुरू करण्याचं साधन, टेस्टर, फ्यूजची वायर, दोरी, मधमाशांपासून बचाव यासाठी जाळी बसवण्यात आली आहे. या काठीला समोर आकडा असल्यामुळे सर्पमित्र शेतकरी साप देखील पकडू शकतात. शेळ्यांसाठी चारा आणि फळं तोडण्यासाठीही या काठीचा उपयोग होतो. याशिवाय ही काठी प्लास्टिक पाईपची असल्यानं विजेचा शॉक लागत नाही. यात असलेल्या जाळीनं शेतातील घाण आणि कचरा देखील काढण्यात येतो. समोरच्या आकड्यानं मासे सुद्धा पकडले जाऊ शकतात. या काठीवर जीपीएस सिस्टम बसवली असल्यानं शेतकरी शेतातील कोणत्या ठिकाणी आहे याची माहिती मिळू शकते. असे एक ना अनेक फायदे या एकाच काठीमुळे होत आहेत. आपल्या या आविष्काराबद्दल बोलताना दीपाली सांगते.
ज्यावेळेस बघायची पप्पा शेतामध्ये जायचे, येताना बऱ्याचशा वेळेस साप वगैरे दिसला, हे झालं ते झालं, ह्या गोष्टीला तोंड द्यावं लागलं. शेतामध्ये रात्रीच्या वेळी फास्ट रिपेरिंग किट नाही सापडली पाणी देताना, आणि ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीमुळे कुठेतरी त्यांना पण ट्रेस वाटायचं. म्हणून मला असं वाटलं की पप्पाच्या ज्या समस्या आहे आपण त्यावर काहीतरी करू शकतो का. मग हळूहळू त्यावर मी मार्ग काढत गेले आणि वडिलांना समोर ठेवून मी ह्या काठीचा आविष्कार केला. तर ह्या काठीमध्ये तीस ते पस्तीस युजेस आहे, तर त्या पच पस्तीस कृती शेतकऱ्याला करता येईल. शेतकरी जास्त शेतावाले असले, कमी शेतावाले असले, वृद्ध व्यक्ती असेल, तर प्रत्येकाला हे जमू शकतं. याच्यामध्ये म्हणजे साप पकडण्यासाठी आकडा आहे, फ्रूट कटर दोन प्रकारचे आहे, उंच झाडांचा श पाला शेळ्या मेंढ्यांना खाण्याकरिता एक विळा आहे, दोरी आहे, रिपेरिंग किट आहे, फर्स्ट एड म्हणजे प्रथमोपचार साहित्य देखील आहे, एक चाकू देखील आहे. जे प्राणी पक्षी येतात त्यांना उडवण्यासाठी सिट्टीचा आवाज देखील आहे. तीन वेळेस मानक ठरलेले आहे मी जिल्हास्तरीय इन्स्पायर अवॉर्डची, दोन वेळेस राज्यस्तरीय.
आपल्या मुलीला आपण नेहमीच प्रोत्साहन दिल्याचं दीपालीचे वडील सांगतात.
होणारच ना, शेतकऱ्यासाठी उपयोग व्हायसाठीच केलेली आहे ती. <clears throat> ते सहावीपासून सुरुवात केली ती तिनं. सहावीपासून सुरुवात करताना समोर जशी जाईन तसं त्याच्यावर मी समजा जे लागन ते साहित्य तिला आणून देत राहिलो. पुन्हा सरांनी पण बरंचसं सहकार्य केलं.
सर नमस्कार. खरं तर आम्हाला आमच्या विद्यार्थिनीवर सार्थ अभिमान आहे. तिनं ही जी मल्टीपर्पज बहुउपयोगी शेतकऱ्यांसाठी जी काठी निर्माण केली, खरंच ग्रामीण शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. सुरुवातीला तिनं जेव्हा ही काठी बनवली तर त्यामध्ये एक दहा पंधरा त्याचे युजेस होते, दहा ते पंधरा उपयोग तिचे होत होते. परंतु जशी जशी ती महाविद्यालयात आली तशी आम्ही तिला वेगवेगळे त्या ठिकाणी आणखी युजेस वाढवण्यासंदर्भात तिला सांगितलं, ह्यामध्ये जी पी एस असलं पाहिजे, एक टॉर्च असली पाहिजे वगैरे वगैरे, की जेणेकरून आणखी उपयोग तिचा वाढला पाहिजे. आणि म्हणून तिनंसुद्धा जिज्ञासुवृत्तीनं वडिलांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत सुंदर अशी ही काठी की जी अंधाऱ्या रात्रीमध्ये शेतकऱ्यांना शेतामध्ये जाताना अडचण येणार नाही आणि शेतकऱ्यांसाठी त्यांच्या जीवनामध्ये एक चांगला उजेड घेऊन येणारी ही काठी आहे. आणि आपल्या आसपास शेतकऱ्यांची अनंत समस्या आहेत, त्यापैकीच ही समस्या आहे की सर्पदंशाने आज कितीतरी मृत्यू होतो आहे. आणि म्हणून जर तिला व्हायब्रेशन असेल तर निश्चितपणे सर्पदंशाचे प्रमाण या भागात कमी होईल आणि त्यासाठी ही काठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावेल.
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये दीपाली शिक्षण घेत असून घनसावंगी इथल्या मॉडेल कॉलेजमध्ये पदवीचं शिक्षण घेत आहे. याआधी विविध विज्ञान प्रदर्शनात दीपालीच्या प्रयोगाची निवड झाली आहे. शेतकऱ्यांच्या जीवनात या काठीमुळे खरा आधार होणार आहे. रात्री अपरात्री शेतात जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी ही काठी मोलाची भूमिका निभावेल. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.